आज आपण आलो आहोत मुंबई येथे अविनाश नाईक साहेब म्हणजेच महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री वसंतरावजी नाईक साहेब यांचे ज्येष्ठ चिरंजीव यांच्या कार्याध्यक्षतेखाली वसंतरावजी नाईक साहेब यांच्या जन्मदिनानिमित्त पार पडणाऱ्या कृषी दिनाच्या कार्यक्रमात सहभागी होण्याकरिता.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण आलेलो आहोत मुंबई येथे आणि मुंबई येथे वसंतरावजी नाईक साहेब यांच्या जयंतीनिमित्त यशवंतराव चव्हाण सेंटर येथे सर्व शेतकऱ्यांचा सन्मान केला जातोय. आणि जसं की आपल्याला माहिती आहे की वसंतरावजी नाईक साहेब यांच्या जयंतीनिमित्त म्हणजे Krushidin हा सर्वत्र साजरा केला जातो. नाईक साहेब नेहमी म्हणायचे, म्हणतात की मी शरीराने जरी मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीवर बसून असलो तरी माझे चित्त हे नेहमी शेतकऱ्याच्या बांधावर असतात. तर असे शेतकरी कृषी संत, शेतकऱ्यांचे कैवारी म्हणून नाईक साहेबांना आपण सर्व सर्वत्र ओळखतो. त्याचबरोबर आज या कार्यक्रमानिमित्त अविनाश नाईक सर आणि निरंजन नाईक सर यांनी हे कार्यक्रम कशा पद्धतीने पार पडायला हवा, याची रूपरेषा कशी असायला हवी, सर्वत्र महाराष्ट्रात कुठल्या पद्धतीने जयंती साजरी केली जावी जेणेकरून नाईक साहेबांचं एक स्वप्न पूर्ण होईल, शेतकऱ्यांप्रती शेतकऱ्यांचा विकास होईल, अशा पद्धतीने हा कार्यक्रम नेहमी साजरा केला जावा अशी त्यांची एक इच्छा असते. तर आज महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांचे इथे स्वागत केले जाणार आहे, सत्कार केले जाणार आहे, जे शेतीमध्ये विशेष अशी कामगिरी करतात जेणेकरून त्यांचं मनोबल असं वाढेल. तर बघूयात कार्यक्रम कसा पार पडतो आणि कुठल्या पद्धतीने पार पडतो. महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांना कृषी दिनाच्या व संपूर्ण महाराष्ट्राला वसंतरावजी नाईक साहेब यांच्या जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा.
याआधी वसंतरावजी नाईक साहेबांचे प्रेरणादायी विचार आपण निरंजन नाईक साहेबांच्या माध्यमातून आपल्या यूट्यूब चॅनलवर ऐकले होते व आज निरंजन नाईक साहेबांमुळे वसंतरावजी नाईक साहेबांचे ज्येष्ठ चिरंजीव अविनाश नाईक साहेबांची सुद्धा भेट घडून आली.
हा आदित्य जाधव, मला निरंजनने सांगितलं याच्याबद्दल. हो, तुलाही सांगितलं होतं. काय फार हुशार आहे म्हणतो, सगळं म्हणतात.
बालपणापासून वसंतरावजी नाईक साहेबांची जयंती व Krushidin हे मी माझ्या शहरात व शहरालगतच्या ग्रामीण भागांमध्ये साजरं होताना पाहत होतो, पण मुंबईमध्ये ही जयंती कशी साजरी केली जाते हे पाहण्याची तीव्र इच्छा आज पूर्ण होणार होती.
गरजतो सिंह गरजतो सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा.
पुरस्कार विजेत्यांची नावं आणि पुरस्काराची रक्कम देण्यात आलेली आहे. तसंच दोन हजार पंचवीसच्या पुरस्कारप्राप्त मानकऱ्यांच्या कार्याची माहिती देखील या स्मरणिकेमध्ये आहे.
राज्याचे माजी मुख्यमंत्री स्वर्गीय Vasantrao naik कृषी संशोधन व ग्रामीण विकास प्रतिष्ठानच्या निमित्ताने आज त्यांची एकशे बारावी आपण जयंती साजरी करत आहोत. या निमित्ताने Krushidin साजरा करत असताना चाळीसावा Vasantrao naik पुरस्कार वितरण सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. या पुरस्कार सोहळ्यासाठी उपस्थित असलेले सन्मान्य राजेंद्र बारवाले, याच बिल्डिंगमध्ये ए आय टेक्निकचं कार्य कार्यशाळा या ठिकाणी सुरू केली आणि हाऊसमध्ये मला काम असल्यामुळं इंद्रनील नाईक साहेब मला सकाळीच भेटले. त्यांना म्हटलं, मला कार्यशाळा सुरू करून उद्घाटन करून आणि ताबडतोब विधान परिषदेत माझा पहिलाच दुसराच प्रश्न आहे, त्यामुळे मला तिथेही वेळेवर पोहोचलं पाहिजे. त्यानंतरची कार्यशाळा आमचे सचिव आणि आमच्या अधिकाऱ्यांनी, कमिशनर यांनी घेतलेली आहे.
एक जुलै म्हणजे वसंतरावजी नाईक साहेबांचा जन्मदिन हे तर आपल्या सर्वांना माहितीच आहे. पण एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये तत्कालीन मुख्यमंत्री शरद पवार साहेबांनी एक जुलै हे Krushidin म्हणून साजरा करण्याचा निर्णय घोषित केला होता. कारण भारतीय आधुनिक कृषी क्षेत्रात क्रांतिकारी योगदान असलेल्या आंतरराष्ट्रीय ख्यातीचे कृषी तज्ज्ञ व पहिले शेतकरी मुख्यमंत्री, हरित क्रांतीचे जनक महानायक वसंतरावजी नाईक साहेब हे होते. वसंतरावजी नाईक साहेबांचा जन्मदिन म्हणजेच krushi divas नैसर्गिकरित्या पेरणीच्या मुहूर्तावर आलेला एक पावन पर्व असतो. नाईक साहेब हे पहिले शेतकरी मुख्यमंत्री व शेतकऱ्यांचा राजा म्हणून ओळखले जातात. तसेच शेतकऱ्यांच्या जीवनात स्वाभिमान आणि समृद्धी फुलविण्याचे व कृषी संस्कृतीला नवसंजीवनी देण्याचे ऐतिहासिक कार्य वसंतरावजी नाईक साहेबांनी केले. असे म्हणतात की एकोणीसशे बहात्तर सालच्या भीषण दुष्काळातही वसंतरावजी नाईक साहेब यांच्या कारकिर्दीत कधी शेतकरी आत्महत्या हा शब्दही गवसला नव्हता. पण आज कार्यक्रमाचं औचित्य साधून सत्य बोलायला हरकत नाही की नाईक साहेबांचा जिल्हा म्हणजेच यवतमाळ जिल्हा हा आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांचा जिल्हा म्हणून घोषित होतो, ही खरी तर शोकांतिकाच आहे. त्याचबरोबर शासनाकडून व नेत्यांकडून ही अपेक्षा करायला सुद्धा हरकत नाही की नाईक साहेबांनी बघितलेलं शेतकऱ्यांना समृद्ध करण्याचं स्वप्न हे कधीतरी पूर्णत्वास येईल. कारण हिंदीत एक सुंदर अशी म्हण आहे की उम्मीद पे दुनिया कायम है. तर या नवउमेदीसोबत तुम्हा सर्वांना वसंतरावजी नाईक साहेब यांच्या जन्मदिनाच्या व कृषी दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
सुवर्णरौप्य माणिक्य वसनैः अपि पूर्ता तथापि प्रार्थयन्ति एव कृषकान् भक्ततृष्णया.
याचा अर्थ तुमच्याकडे कितीही सोनं, चांदी, माणिक, कपडे असतील तरीही धान्यासाठी, अन्नासाठी तुम्हाला शेतकऱ्यावर अवलंबून राहावं लागतं. म्हणूनच आपला पालनकर्ता, पोषणकर्ता असलेल्या शेतकऱ्यांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी, त्यांच्या कार्याला सलाम करण्यासाठी Vasantrao naik कृषी संशोधन आणि ग्रामीण विकास प्रतिष्ठानतर्फे कृषी क्षेत्रात बहुमोल योगदान देणाऱ्या मान्यवरांचा सत्कार करण्याची परंपरा प्रतिष्ठानने.
महानायक स्वर्गीय वसंतराव नाईक साहेबांचा. आजच्या समारंभाचे प्रमुख पाहुणे कृषी मंत्री श्री माणिकरावजी कोकाटे, महाराष्ट्र राज्याचे राज्यमंत्री श्री इंद्रजीतजी नाईक, माननीय आमदार हरिभाऊजी राठोड, संजयजी दरेकर, राजेशजी राठोड.